कारण महाराष्ट्रामध्ये तुम्ही आत्ताही बघा, महायुतीचं सरकार आहे. सरकार असताना माग गेल्या महिन्यात पुण्याला एक बैठक झाली. या पुण्याच्या बैठकीमध्ये महाराष्ट्राचे गृहमंत्री आले, देशाचे गृहमंत्री आले आणि देशाच्या गृहमंत्र्यांनी आरोप कोणावर केले? आदरणीय पवार साहेबांवर केले. लोकसभेच्या प्रचाराला माननीय पंतप्रधान आले, पंतप्रधानांनी आरोप कुणावर केले? आदरणीय पवार साहेबांवर केले. कारण हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावतो ही जी महाराष्ट्राची ओळख होती, आज दिल्लीतल्या सरकारला हा महाराष्ट्राचा सह्याद्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबच घाम फोडतो. आणि त्यामुळं पवार साहेबांना घेरण्याची, या जाणत्या राजाला नामोहरम करण्याची ही खेळी भारतीय जनता पक्षाची आणि सरळ मैदानात हरवता येत नाही म्हणून मग E D, C B I, income tax लावू लावू मांडीवर घेतलेत आणि मांडीवर घेऊन त्यांच्या खांद्यावर बंदुका ठेवून पण सध्या निशाणे लावतायत.